पुण्यातील धनकवडीचे योगी शंकर महाराज यांनी एकोणीसशे सत्तेचाळीस साली समाधी घेऊन आपले प्राण पंचतत्वामध्ये विलीन केले त्यांच्या भक्तांनी त्या काळात महाराजांचे शरीर पुण्यात सर्वत्र शेवटचे दर्शन करण्यासाठी फिरवले आणि पद्मावतीला आणले तेथे जमीन खणून महाराज यांचे शरीर त्या जमिनीत ठेवले वरून माती टाकली त्या मातीच्या ढिगाऱ्यावर हार व फुले होती जसा जसा अंधार पडायला लागला होता तसे तसे सर्व भक्त आपापल्या घरी गेले कारण त्या काळी एकोणीसशे सत्तेचाळीस साली त्या धनकवडी भागात सर्वत्र मोठे जंगल होते त्या जंगलात रानटी कुत्रे वाघ आणि इतर जंगली प्राणी होते त्यामुळे महाराजांची भक्ती करणे वेगळे आणि आपला जीव वाचवणे वेगळे रात्री या जंगलात थांबणे योग्य नाही महाराज गेले त्यांचे शरीर आपण विधिवत पुरले आता आपले काम झाले शेवटी आपला पण संसार आहे असा विचार करत हळूहळू सर्वजण निघून गेले रात्र झाली त्या भयंकर जंगलात महाराजांच्या समाधीजवळ त्यांचा एक शिष्य थांबला होता या शिष्याने विचार केला की जंगलात रानटी कुत्रे आहेत रात्री त्यांनी जर महाराजांच्या समाधीवरची माती उकरून महाराजांचे शरीर बाहेर काढले आणि खाल्ले तर आपल्या लाडक्या गुरूच्या शरीराची अशी दुर्दशा व्हायला नको म्हणून तो शिष्य तेथून घरी परत गेला नाही रात्री अनेक वेळा जंगली कुत्री आली त्या शिष्याने त्यांना दगडी मारून पळवून लावले तो शिष्य रात्रभर जागत जंगली प्राणांना न भिता तेथे समाधीचे रक्षण करत राहिला काय त्या शिष्याचे धाडस बघा तुम्ही जर एकच रात्र एकटे एखाद्या एक जंगलात जेथे रानटी कुत्रे व इतर जंगली प्राणी आहेत त्यांना दगडाने हाकलत काढली तर तुम्हाला कल्पना येईल की त्या शिष्याने काय धाडस केले होते दुसरे दिवशी सकाळी त्याने विचार केला की आता आपल्याला महाराजांच्या समाधीचे रक्षण करण्यासाठी येथेच कायमचे थांबले पाहिजे त्याने तसा निश्चय केला तो तेथेच थांबला त्या ते शिष्याने एक दोन दिवस नव्हे तर तब्बल पंचवीस वर्षे महाराजांच्या समाधीची राखण केली त्याबद्दल त्याला कोणी दरमहा पगार देत नव्हते की त्याला खायला अन्नही देत नव्हते पण त्याला कशाचीच अपेक्षा नव्हती त्याबद्दल त्याला कोणी पुरस्कार देणार नव्हते की चार पैसे मिळणार नव्हतेच पण केवळ गुरुवरच्या अफाट प्रेमासाठी आणि आपल्या गुरुच्या शरीराची जंगली प्राण्याने दुर्दशा करू नये म्हणून तो तेथेच थांबला होता भूक लागली की त्या जंगलात दूरवर कोठेतरी चार पाच घरे होती त्या घरात जाऊन भिक्षा मागायची ती माणसे जे देतील ते समाधानाने घ्यायचे आणि परत महाराजांच्या समाधीजवळ यायचे सात आठ दिवस झाले इकडे त्या शिष्याची बायको नवऱ्याला सगळीकडे शोधायला लागली तिला काळजी पडली की आपला नवरा घरी का आला नाही कुठे गेला ती बिचारी नवऱ्याला शोधत शोधत महाराजांच्या समाधीजवळ आली तर तिने पाहिले की आपला नवरा वेड्यासारखा एकटाच त्या समाधीजवळ बसून आहे तिने नवऱ्याला घरी परत येण्यासाठी विनवले पण त्या शिष्याने घरी परत यायला नकार दिला आपला नवरा आता ऐकणार नाही हे त्या माऊलीच्या लक्षात आले तेव्हा त्या माऊलीने पण त्याच्याबरोबरच समाधीजवळ राहण्याचा निर्णय घेतला त्या, त्या गुरुवेड्या शिष्याची ती पतिव्रता साधी भोळी बायको तिने विचार केला की जेथे माझा नवरा राहील तेथेच मी पण राहणार ती घरी जाऊन थोडीफार भांडी घेऊन आली दोघांनी तिथेच छोटीशी झोपडी उभी केली आणि तेथेच राहू लागले आपल्या गुरुच्या समाधीची राखण करणारा तो वेडा शिष्य आणि त्या शिष्याची काळजी करणारी त्याची वेडी पतिव्रता बायको उन्हाळ्यात महाराजांच्या समाधीला ऊन लागू नये म्हणून त्याने छत्री दिवसभर धरली तर पावसाळ्यात पाण्याचे लोटच्या लोट, लोट यायचे तेथे त्या काळी भरपूर उतार होता त्या पाण्याच्या लोटाने समाधीवरची माती वाहून जाऊ नये म्हणून तो वेडा शिष्य त्या समाधीच्या वरच्या भागावर आडवा झोपायचा वरून पडणारा प्रचंड पाऊस वरून वेगाने येणारे पाण्याचे लोट त्या शिष्याने आपल्या अंगावर घेतले पण गुरुच्या समाधीला काही होऊ दिले नाही असे एक दोन नव्हे तर तब्बल पंचवीस वर्षे काही दिवसांनी महाराजांचे काही शिष्य तेथे ते समाधीचे दर्शन घ्यायला आले होते त्यांनी पाहिले की तो शिष्य समाधीची राखण कशी करत आहे ते मग त्यांनी एकत्र येऊन समाधीभोवती विटांचे बांधकाम केले वरून पत्रा टाकला हळूहळू काळ बदलला तेथे जंगल कमी होऊन माणसे राहायला आली पंचवीस वर्षानंतर आपल्याला आता जे मंदिर दिसत आहे ते मंदिर उभे राहिले कशाचीच अपेक्षा न करता आपल्या गुरुच्या समाधीची राखण करणारा तो वेळा शिष्य होता परमपूज्य बाबुराव रुद्रकर हा व्हिडिओ जे बघत आहेत त्यांना पद्मावतीचा सातारा रोडवरील महाराज यांची समाधी असलेला मठ माहीतच असेल पण त्यांच्या समाधीची पंचवीस वर्षे राखण करणाऱ्या रा बाबूराव रुद्रकर यांचा रुद्रशंकर मठ भारती हॉस्पिटलजवळ आहे हे माहीत नसेल जी माणसे शंकर महाराजांना नावे ठेवतात त्यांनी या रुद्रकर यांच्या पंचवीस वर्षाच्या सेवेचा जरूर विचार करावा शंकर महाराज हे दिव्य पुरुष होते त्यांनी खूप चमत्कार केले ते चमत्कार रुद्रकर यांनी स्वतः पाहिले आणि अनुभवले रुद्रकर यांच्या लक्षात आले की हा माणूस वेडा नाही तर खूप मोठा योगी आहे त्यांच्याकडे दैवी शक्तीचे अस्तित्व आहे म्हणूनच रुद्रकर यांनी शंकर महाराजांना गुरु मानले आणि त्यांच्या समाधीची पंचवीस वर्षे राखण केली बाबुराव रुद्रकर यांनी एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये आपला देह ठेवला धन्य ते गुरु शंकर महाराज आणि धन्य ते शिष्य बाबुराव रुद्रकर असा गुरु होणे नाही आणि असा गुरुवर अफाट प्रेम करणारा शिष्यही होणे नाही तरी आपणा सर्व भक्तांना विनंती आहे की बाबुराव रुद्रकर यांची महाराजांवर असलेली अगाध महिमा संपूर्ण विश्वाला कळावी यासाठी हा व्हिडिओ पुढे पाठवत रहा। धन्यवाद जयशंकर स्वामी समर्थ